नमस्कार मंडळी, मी प्रियंका माझ्या मराठी प्रियंका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ड्रेस अल्टर कसा करायचा आणि लॉंग असलेली कुर्ती कमी कशी करायची हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला जे ड्रेस आवडत असतात ना ते ड्रेस खूप मोठे तरी असतात किंवा साईजला तरी मोठे असतात किंवा उंचीला तरी मोठे असतात. तर बऱ्याच बायकांची उंची कमी असल्यामुळं त्यांना हे असे लॉंग ड्रेस असतात. मग ते लॉंग ड्रेसमध्ये काय होतं, खालची जी बॉर्डर असते ते मग कधी कधी त्यांना अशी वरती घालायची सवय असते, तर मग ते अल्टर करायला देतात. तर आता घरी तुमच्याकडे मशीन आहे आणि तुम्हाला कमी करता येत नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी बनवत आहे. तर आता आपल्याला हा ड्रेस मापाला दिलेला आहे त्यांनी. तर या ड्रेसची आपल्याला आता छाती आणि उंची घ्यायची आहे, छाती उंची आणि कमर घेर घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला आता फिट करायचे आहे ड्रेस. तर सगळ्यात अगोदर आपल्याला असा ड्रेस खाली ठेवायचा आहे आणि सगळ्यात अगोदर आपल्याला लिहून घ्यायचं आहे. एकावर एक ठेवून सुद्धा होतं, पण बऱ्याच वेळा काय होतं, कमी जास्त होतं, मग मागचा आणि पुढचा भाग कधी कधी खालवर झाल्यामुळे आपण व्यवस्थित घडी घालत नाही. त्यामुळे काय करायचं, एक एकच आपण एकच काम करायचं पण चांगलं व्यवस्थित करायचं. तर काय करायचं, सगळ्यात अगोदर आपल्याला ना अशी ड्रेसची उंची मोजून घ्यायची आहे. तर उंची 38 आहे, लिहून घ्यायचं आहे एका बुकवरती. तर आपल्याला आता टॉपची साईज तीच ठेवायची आहे. तर अशा माझ्याकडं 2-3 ड्रेस आलेले आहेत, तर बघू शकता तुम्ही, नवीनच ड्रेस आहेत हे. त्यांना फिटिंग पण करायची आहे आणि उंचीला सुद्धा कमी करून हवे होते. तर म्हटलं हा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आणि कधी कधी काय होतं, सलवार सुद्धा खूप घेरदार येते ड्रेसवरती, तर बऱ्याच जणांना ते आवडत नाही. तर ही सुद्धा आपल्याला आता कमी करायची आहे. ही सुद्धा मी सांगते तुम्हाला कशी कमी करायची ते. सगळ्यात अगोदर आपण आता माप घेऊया ड्रेसचे. तर बघा, उंची घेतली की बरोबर ह्या मुंड्यापासून ते ह्या मुंड्यापर्यंत टेप पकडायचा आहे. तर बघा 19 इंच आहे, 19 आणि 19 2 38. आता मी सगळ्यात सोपी पद्धत सांगते तुम्हाला, चौथा भाग वगैरे काही काढायची गरज नाही. आणि कमर 17 आहे.
बाही सुद्धा आपल्याला मोजायची आहे, बाहीचा सुद्धा दंडघेर मोजून घ्यायचा आहे. 5.5. उंची तुम्ही अशी पण कट करू शकता किंवा याच्यावरती ड्रेस सुद्धा ठेवून तुम्ही कट करू शकता.
तर बघा, आपल्या जे मापाचा आपल्याला जो कट करायचा आहे तो टॉप आपल्याला खाली टाकायचा आहे आणि मापाला जो दिलेला टॉप आहे तो असा वरती टाकायचा आहे, जेणेकरून मोठी बाजू आपल्याला स्पष्ट दिसेल. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे आणि टेपनी आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा, ती एक पद्धत आहे आणि दुसरी पद्धत म्हणजे उंची मोजायची आणि सरळ टेप ठेवून दोन्ही साईडनं आपल्याला खडून खुणा करून घ्यायच्या आहेत.
38 इंचावरती अशी आपल्याला आणि 39 इंचावरती टिप घ्यायची आहे. ह्या साईडनं सुद्धा सेम तसंच करायचं आहे. 38 आणि 39.
तर बघा, मी अशा पद्धतीनं खुणा करून घेते आणि जर नवीन असाल तर अजून मध्यभागीसुद्धा आपल्याला उंची मोजून मध्येसुद्धा घ्यायची आहे, जेणेकरून रेष आपली तिरपी जाणार नाही किंवा तिरपा कपडा कापला जाणार नाही.
दोन्ही साईडनं उंची मोजून घेतल्यानंतर मध्यभागी सुद्धा उंची बरोबर मोजून घ्यायची आहे, जेणेकरून कपडा खालीवरी होत नाही किंवा रेष सुद्धा आपली तिरपी येत नाही, व्यवस्थित खालवर कट होत नाही, म्हणून सरळ रेष मारायची आणि कट करून घ्यायचं.
तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला रेष वडायची आणि सरळ कट करून टाकायचं आहे. तर कट केल्यानंतर खालची जी लेस आहे तर ती बऱ्याच जणांना हवी तशी मधला भाग कट करून लावायची असते किंवा ते आपल्याला लावायला सांगतात.
कट करून घेतल्यानंतर ही जी खालची साईडची बॉर्डर आहे तर ती बऱ्याच बायकांना हवी असते, तर आपल्याला तीच आता पाव इंच कपडा ठेवून ती कट करून घ्यायची आहे आणि तशीच खालच्या साईडला सुरुवातीला दुमडून मग वरची पाव इंच आतमध्ये दुमडून सरळ टीप मारायची आहे, ते मी तुम्हाला टीप मारताना नंतर दाखवते.
तर बघा, हे अशा पद्धतीने तर मी मशीनवर बसल्यानंतर तुम्हाला सांगतेच ती कशा पद्धतीने लावायची. तर बघा, हे अशा पद्धतीनं. तर आता आपण फिटिंग टाकूया.
तर बघा, आपल्या बाजूने आपल्याला जिथे सोयीस्कर वाटेल त्या साईडनं आपल्याला टॉप बरोबर उंची टाकून घ्यायची आहे आणि आपल्या बाजूने व्यवस्थित अशी आपल्याला फिटिंग टाकायची आहे.
फिटिंग टाकताना टॉप आपल्याला जिथे किंवा ज्या बाजूने सोयीस्कर वाटतो ती बाजू आपल्या साईडने ठेवायची आहे.
तर फिटिंग टाकताना आपल्याला सगळ्यात अगोदर छाती टाकायची आहे, मग कमर घेर टाकायचा आहे आणि त्यानंतर सीट घेर टाकून घ्यायचा आहे.
तर बघा, ही अशा पद्धतीने आणि आपल्याला छाती तसेच कंबर घेर आणि सीट घेर मोजून तसंच दंड घेर
तसंच आता आपल्याला दंड घेर टाकायचा आहे आणि सरळ बाहीला रेष मारून आपल्याला व्यवस्थित अशी फिटिंग करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीनं टाकायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे आणि सरळ खुणा करून घ्यायच्या आहेत.
तसंच मी दुसऱ्या टॉपला सुद्धा व्यवस्थित अशी फिटिंग टाकणार आहे.
तर बघा, पूर्ण उंची घ्यायची आहे. तर हा टॉप दिलेल्या उंची एवढाच होता, त्यामुळं खालून काही कट करायची गरज नव्हती, म्हणून फक्त कमर घेरेमध्ये आणि छातीमध्ये
तर या टॉपची उंची बरोबर असल्यामुळे याला काही कट करायची गरज नव्हती, म्हणून फक्त छाती टाकली आणि कमर घेर टाकला, तसंच सीट घेर टाकला आणि सरळ मार्क करून दंडघेर आणि मुंडा टाकून व्यवस्थित असं खडून मार्क करून घेतलं.
माप घेऊन व्यवस्थित आकार दिलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने तर छातीमध्ये जर फॉर एक्झाम्पल छाती जर 20 असेल आणि मापाला दिलेलं जर 20 असेल आणि आपल्याला जो आपल्याला फिटिंगसाठी दिलेला आहे तो जर 24 असेल तर बघा, 20च्या वरती 4 इंच एक्स्ट्रा असते, तर 4चं निम्म 2 आणि 2च्या निम्म 1 म्हणजे 1-1 इंच.
तर बघा, हे अशा पद्धतीनं टेप ठेवायचा. तर मी ज्या पद्धतीनं ठेवते तसंच तुम्ही त्या पद्धतीने एक वेळेस फिटिंग करून बघा, व्यवस्थित येते एकदम. तर फिटिंग करताना कधीही आपल्या छाती अगोदर मोजून घ्यायची आणि मग छाती मोजल्यानंतर
तर बघा, चौथा भाग घ्यायचा आणि दोन्ही बाजूने 1-1 इंचावरती मार्जिन करायची. तर अशा पद्धतीनं आपल्याला जेवढं एक्स्ट्रा असेल ना तेवढं आपल्याला त्याचा चौथा भाग करायचा आणि त्या पद्धतीनं मार्जिन ठेवायचे आहे. तर बघा, हा सुद्धा टॉप मला कटिंग करायलाच आलेला होता आणि त्यालासुद्धा खाली बॉर्डर होती.
तर व्यवस्थित अशी छाती तसेच कमरघेर आणि सीटघेर टाकून तसंच दंडघेर टाकून व्यवस्थित असं मार्क करून घेणार आहे, कारण की एक एक टॉप जर मार्क करून घ्यायचं म्हटलं तर कंटाळा येतो. त्यामुळं सगळे टॉप मी अशा पद्धतीने व्यवस्थित फिटिंग टाकून किंवा खडून असं मार्क करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मशीनवरती फिटिंग करायची आहे आणि खालचीसुद्धा पट्टी कशी लावायची हे सुद्धा सांगणार आहे. तर बघा, ही अशा पद्धतीची मी कट केलेली आहे, थोडंसं वरती एक्स्ट्रा ठेवलं आहे जेणेकरून ते आतमध्ये दुमडलं जाईल. तर आता आपण थोडासा जर जास्त कापड असेल तर ते कट करायचं आहे, पाव इंचच आपल्याला एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आहे. तर सगळ्यात अगोदर आपण जिथं मार्क केलेले आहे ती फिटिंग टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर डबल रफ करायचा आहे स्टार्टिंगला आणि एंडिंगला, जेणेकरून ते उसवणार नाही अशा पद्धतीने. आणि आपल्याला डबल टिप मारायचे आहे. कोणतंही काम करताना एकदम परफेक्टच करायचं. तर दोन्ही साईडनं टिपा मारून झाल्यानंतर खालच्या साईडला आता आपल्याला ही पट्टी लावायची आहे. तर पट्टी लावताना तुम्ही पाव इंच असं आतमध्ये दुमडून घ्यायचं आहे वरती, आणि जर नसेल दुमडायचं तर सरळ आतमध्ये दुमडायचं आणि त्यावरच ती पट्टी ठेवून टिप मारायची. तर बघा ही अशा पद्धतीने. तर बघा आपण पाव इंचाचं कापड ठेवलेलं आहे, ती बाजू मी वरती केलेली आहे दुमडण्यासाठी. तर हे अशा पद्धतीने आपल्याला सरळ टिप मारायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे. कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो की खालची जी लेस आहे मग आपला टॉप उंचीनं खूप मोठा आहे आणि कट केल्यानंतर त्याचा पूर्ण शो जाईल, तर तसं अजिबात होत नाही. आपण ती डिझाईन असते ना ती आपल्याला कट करून घ्यायची आणि आपल्याला जेवढा हवा तेवढ्या साईजचा टॉप कट करायचा आणि त्याच्यावरती अशा पद्धतीनं आतमध्ये दुमडून, तर बघा पाव इंचाचं कापड मी आतमध्ये दुमडलेलं आहे आणि एकदम फिनिशिंगसहित खूप छान झालेलं आहे. तसंच आता हे बाकीचे सुद्धा टॉप मी फिटिंग करून घेणार आहे. तर ही पॅन्टसुद्धा खूप मोठी होत होती, तर त्यांनी मला कमी करायला सांगितलेली होती. तर बघा 3 इंच आहे. तर बघा मी माझ्या अंदाजेच मी टिपा मारलेल्या आहेत फिटिंग टाकून. तर बघा यालासुद्धा सेम त्याच पद्धतीनं आपल्याला बॉर्डर खाली लावायची होती. तर फिटिंग मी तुम्हाला दाखवलेली नाही कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर बघा अशा पद्धतीनं.
आणि मागच्या साईडला अर्धा इंचावरती हे असं आतमध्ये दुमडून एक टीप मारून घ्यायची. कधी कधी दोन्ही साईडला बॉर्डर डिझाईन असते, कधी कधी सिंगल साईडला फक्त समोरच्या साईडला असते. तर हे अशा पद्धतीनं सगळे ड्रेस मी फिटिंग करून घेतलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघा, दिवसाला तुम्ही 150 ते 200 रुपये आरामात कमवू शकता. जर अशा पद्धतीनं तुमच्याकडे जर शिलाई मशीन असेल, बसूल असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं घरगुती काम करून 200 ते 250 रुपये आरामात कमवू शकता. चला मग नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.